नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यात एकदा चार महिन्यांचे पैसे थेट सहा हजार रुपये डीबीटीने वितरित केले जाणार आहेत आणि या संदर्भात राज्य शासनाने जी आर निर्गमित करून हे थेट चार महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यात डीबीटीने पैसे येणार आहेत आणि कोणत्या दिवशी येणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख बहात्तर हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सत्तावन्न कोटी चोपन्न लाख त्रेसष्ट हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद या जी आरच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. तर या निधीमधून संजय गांधी निराधार योजनेसाठी बारा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी पाच कोटी सतरा लाख वीस हजार रुपये इतकी रक्कम ही एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या चार महिन्यातील अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच खाली दोन नंबरचा मुद्दा पहा. सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना या अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या चार महिन्यांचे निराधारीचे पैसे वेळेत त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजेच दीड हजार याप्रमाणे चार महिन्यांचे सहा हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने वितरित करण्यास या जी आरच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. आणि येत्या दोन तीन दिवसापासून एप्रिल महिन्याचे पेन्शन हे लाभार्थ्यांना डीबीटीने वितरित केले जाऊ शकते. मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तेव्हा अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.